नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर आज ही जर बागेला बघितली काळोखी, जो आठ दहा दिवसाचा पाऊस चालू आहे आणि ह्या आठ दहा दिवसाच्या पावसात जर बघितलं तर हे पाणी असं आणि एवढी काळोखी येणं एवढं सोपं नाही. ह्यासाठी आपण सुरुवातीपासूनचं जे शेड्यूल असतंय, ड्रिपचं असू दे किंवा फवारणीचं असू दे, हे जर आपलं योग्य पद्धतीनं असलं तर अशा पद्धतीनं आपल्याला काळोखी चांगल्या पद्धतीने भेटत्या. आणि तसं जर बघितलं तर ही जमीन सुद्धा फारशी काय द्राक्ष बागेसाठी लायक आहे अशी नाही, ह्याच्यात सुद्धा चुनखडीचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे बाग ही पिवळी पडायला पाहिजे होती आणि सातत्यानं दहा ते बारा दिवस झालं ढगाळ वातावरण. तर प्रत्येक बागायतदारांना आपलं द्राक्ष बागेचं सुरुवातीचं म्हणजे आता पाऊस आला सोडून द्या, पण त्याच्या आधीचं जे शेड्यूल आहे ते एकदम चांगल्या पद्धतीचं असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतरचं जे शेड्यूल आहे तर ते सुद्धा आपलं योग्य पद्धतीनं वापर केला तर अशा पद्धतीनं आपल्याला ही बाग ही अगदी जुनी असल्यासारखी वाटली पाहिजे. की याचा शेंडा जर बघितला तर काय झालाय, आता ह्यो शेंडा कवळा आहे तरी सुद्धा ह्याला कसं आहे काळोखी एकदम छान आणि एक नंबर आहे. तर प्रत्येक बागायतदारांच्या बागा ह्या ड्रिपचं शेड्यूल असू दे किंवा फवारणीचं शेड्यूल असू दे, असं काळोखी आणि पानात सुद्धा तेजपणा हा योग चांगलाच असला पाहिजे. धन्यवाद.